जय भीम. मी रवींद्र चंदने, Republican Party of India Secular, Thane जिल्हा अध्यक्ष. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 198 जयंती निमित्ताने, त्याचप्रमाणे आपा सर्वांचे उद्धारक बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा. आमचे मित्र सचिन जाधव यांचा शहर वार्ता या सोशल मीडियाच्या चॅनलला सुद्धा आणि त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा. जय भीम. जय भीम. मी रवींद्र चंदने, Republican Party of India Secular, Thane जिल्हा अध्यक्ष. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 198 जयंती निमित्ताने, त्याचप्रमाणे आपा सर्वांचे उद्धारक बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा. आमचे मित्र सचिन जाधव यांचा शहर वार्ता या सोशल मीडियाच्या चॅनलला सुद्धा आणि त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा. जय भीम. जय भीम. मी रवींद्र चंदने, Republican Party of India Secular, Thane जिल्हा अध्यक्ष. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 198 जयंती निमित्ताने, त्याचप्रमाणे आपा सर्वांचे उद्धारक बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा. आमचे मित्र सचिन जाधव यांचा शहर वार्ता या सोशल मीडियाच्या चॅनलला सुद्धा आणि त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा. जय भीम. जय भीम. मी रवींद्र चंदने, Republican Party of India Secular, Thane जिल्हा अध्यक्ष. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 198 जयंती निमित्ताने, त्याचप्रमाणे आपा सर्वांचे उद्धारक बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा. आमचे मित्र सचिन जाधव यांचा शहर वार्ता या सोशल मीडियाच्या चॅनलला सुद्धा आणि त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा. जय भीम. जय भीम. मी रवींद्र चंदने, Republican Party of India Secular, Thane जिल्हा अध्यक्ष. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 198 जयंती निमित्ताने, त्याचप्रमाणे आपा सर्वांचे उद्धारक बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा. आमचे मित्र सचिन जाधव यांचा शहर वार्ता या सोशल मीडियाच्या चॅनलला सुद्धा आणि त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा.
जय भीम. जय भीम. मी Ravindra Chandane, Republican Party of India Secular Thane जिल्हा अध्यक्ष. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 198 जयंती निमित्ताने, त्याचप्रमाणे आपा सर्वांचे उद्धारक बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा. आमचे मित्र सचिन जाधव यांचा शहर वार्ता या सोशल मीडियाच्या चॅनलला सुद्धा आणि त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा. जय भीम. जय भीम. मी Ravindra Chandane, Republican Party of India Secular Thane जिल्हा अध्यक्ष. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 198 जयंती निमित्ताने, त्याचप्रमाणे आपा सर्वांचे उद्धारक बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा. आमचे मित्र सचिन जाधव यांचा शहर वार्ता या सोशल मीडियाच्या चॅनलला सुद्धा आणि त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा. जय भीम.